Good morning family. सकाळच्या कामांची गडबड काही संपत नाही. रोज सकाळी इतकी कामाची धावपळ असते आणि त्याच्यामध्ये आता शिवराजची शाळा जी आहे ती सकाळी साडेनऊची शाळा झाली आहे. जी साडेदहाची होती ती साडेनऊची झाली आहे. त्यामुळे सकाळी सकाळी कामाची गडबड आणि त्याच्यामध्ये तुम्हाला तर माहिती आहे की फ्लॅट चेंज केला आहे, ती हे रोज थोडं थोडंसं शिल्लक राहिलेलं सामान लावायचं, पुन्हा जे काय बाकी आहे कपडे वगैरे ते बेडरूममधले कपडे आवरता आवरता आम्हाला दोन दिवस गेले. त्यामुळे थोडे व्हिडिओ जरा लेट येतात ते ह्या कामाच्या गडबडीमुळे. आता सकाळी सकाळपासनं प पुन्हा बसली होती. हे बघा, भाजी निवडायला शिवला डब्बा द्यायचा आहे ना. चवळीची भाजी, म्हणजे पुण्यात चवळी म्हणतात, इकडे तांदूळजा म्हणतात. तांदूळजाची भाजी आहे, काल फ्रेश मिळाली, घेऊन आली. कसं व्हेजिटेबल जरा बरं असतं खायला, ग्रीन हिरव्या भाजीपाला. आणि सकाळपासून आणि भाजीपाला बरा असतो. आठवड्यातनं मी कडधान्य पण आणते, भिजलेले भाजीपाला पण आणते. अ त्या डब्यामध्ये बघा तिथं. आणि नितीनची पण आवरण्याची घाई चालू आहे. ते सो सोनू गेला सकाळी साडेसातला दुकानामध्ये आणि दीदी झोपली आहे जरा, तिचं डोकं दुखतंय. आभाळ पण आलं आहे, खूप आभाळ आलं आहे आज. आणि शिवराजचं चाललं आहे पोयम पाठ करणं, कविता पाठ करतोय. तो बोलला, बाप्पा तुम्ही माझा आवरूपर्यंत, तुमचा आवरूपर्यंत मी पोयम पाठ करतो. तर अशी काही सकाळ सकाळ गडबड चालू आहे. व्हिडिओला लेट होते त्याबद्दल सॉरी. इथे शिवराज बसलाय पोयम पाठ करत. झालं का?
दाखव म्हणून.
मन बरं.
Fun time, play time, now with the run, now with the glide, up the ladder, around the slide, a merry-go-round, let's take a ride. Here a swing, go to and fro, round the seesaw, high and low.
Very good. असं त्याचं पोयम पाठ करणं चालू आहे. हे येडं बघा काय करते इथं. मनू उठ उठ लवकर उठ, मारू. मनू मोठी झाली आहे ना आता, <laughs> भरपूर मोठी झाली आहे मनू. आणि मी आहे ना काल आहे ना प्लांट आणले, तुम्हाला दाखवते, रोपं आणले. भाजी इतकी फ्रेश आणि इतकी सुंदर भाजी आहे ना तांदुळक्याची.
इकडे येते.
हां, हे आणलंय जास्वंद. हे बघा, हे जास्वंद आहे आपलं, लाल जास्वंदी आहे आणि छान अशी कळी आली आहे त्याला, उमलल ते आता. खूप आभाळ आहे, वातावरण बघू शकता. आणि आणखी
ए गुलाबाचं.
हे बघा, हे जे आणले ना टिनू, चला इकडे या.
मम्मी इकडे ये की.
हा एक ऑरेंज गुलाब आहे भगव्या कलरचा, हा आपला रेग्युलर लाल कलरचा, आणि तो जो आहे ना व्हाईट कलरचा. तर इथे ना अशा कळ्या पण आल्या ते छोट्या छोट्या.
कमळवाणी. कमळवाणी सर सर कमळवाणी दिसतं पण ते गुलाब आहे. पण जाऊन दे.
आणि असे छान तीन गुलाबचे प्लांट भेटले मला. आता त्याला कुंड्या आणू आणि ठेवू.
तिथं पण आहे.
आणि हां, अजून एक मोगरा पण घेतलाय, दाखवते तुम्हाला.
त्याला फुल नाही आलेले म्हणून खाली गेलं असतं.
हे बघा,
फुल नाही आलेले त्याला.
कळ्या आल्यात ना.
काय आलेलेच आहे.
हे ना हे स्टँड ऑनलाईन मागवले मी प्लांट ठेवायला. तर त्याच्यामध्ये ना असं हे असं असं बसतं. हे बघा, मोगरा आहे हा.
वास येत नाही आता.
नाही, अजून फुलं यायची आहेत त्याला.
फुलं आल्यावर वास येईल का?
हे बघा. आणि ही आहे सकाळची वेळ. इथे गादी ओली झाली होती. शिव आमचा कधी कधी शिव करतो गादीवर, तर गादी वाळत टाकली होती त्याची सिंगल गादी, हे त्याला वेगळीच गादी देतो आम्ही.
काय आवाज आमच्या लहान आहे का?
तर मग मम्मी लहान आहे का मग तू कशाला शिव करतो? मला म्हणतो कशाला बोलतीये काही पण, लोक म्हणतील मी काय लहान, तो काय लहान आहे का? असं काही नाही आहे. <laughs> कसं त्याला वाटतंय बघा ना. तर असे आहे आपले प्लांट. आणि आपला टिनू बाबा, टिनू बाबा. टिनूचं झालंय सकाळी सकाळी खाऊन, मनूचा पण नाश्ता झालाय. ए पाय पाय कुठं, तिचं पाय बघ भाजीमध्ये. तर चलो मग, असं काही सकाळच्या कामाची आपली, उठ उठ लवकर, सकाळच्या कामाची आपली गडबड चालू आहे.